नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
साई साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने सामाजिक उपक्रम.
आमचा सगळ्यांचा लाडका नगरसेवक साई शिवाजी शेलार यांचा आज वाढदिवस आहे. सुरुवातीलाच भारतीय जनता पार्टी आणि परिवाराच्या वतीनं आणि आद- आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सर्व परिवाराच्या वतीनं, भाजपच्या वतीनं मी साई शेलार यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. खरं म्हणलं तर स्वर्गीय शिवाजी शेठ शेलार साहेब असल्यापासूनची ही चळवळ जी आहे ही चळवळ खंबालपाडामध्ये आणि डोंबिवलीमध्ये सुरू आहे. शिवाजी शेठ जसे चळवळी होते, आक्रमक होते, क्रिकेटपटू होते, समाजामध्ये सगळ्यामध्ये मिसळायचे, सगळ्यांबरोबर जायचे यायचे, तसंच साई शेलार यांचाही स्वभाव आहे. मग ते दहीहंडी पथक असेल, क्रिकेटपटूंचं सगळे क्रिकेट रसिक असतील, क्रिकेट प्रेक्षक वर्ग असेल किंवा आज वा वाढदिवसाच्या निमित्तानं अनाथ आश्रमात जाणं असेल, गोरगरिबांना वह्या वाटप असेल, मुलां मुलांना चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात वह्या वाटपही झाले त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, अनाथ आश्रमात चाललेत आता ते. पण अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सामाजिक एकता गृहीत धरून, सामाजिक समरसता गृहीत धरून ते जे करत असतात ते खूप अतिशय वाखाणण्यासारखं काम आहे. त्यांच्या घरातला पिंडच तो आहे की लोकांसाठी धावून जाणं, लोकांसाठीच्या अडीअडचणीला धावून जाणं, या ज्या गोष्टी आहेत त्या आज खूप आहेत. आणि मला वाटतं त्याचं आयुष्य खूप, फ्युचर खूप ब्राईट आहे राजकारणामध्ये आणि अतिशय कमी वय असल्यामुळं पुढं उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती होईल. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी अशाच शुभेच्छा देतो.